Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. अक्कलकोट अक्कलकोट येथे सोमवारी आठवडा बाजार असल्यामुळे अनेक नागरिक तालुक्यातील खेड्यापाड्यातून बाजारासाठी अक्कलकोटला येत असतात. सध्या मोबाईल युग असल्याने सर्वसामान्य लोकांकडे सुद्धा अँड्रॉइडचे महागडे मोबाईल आहेत. आठवडा बाजार असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी होत असतो. गर्दीमुळे परराज्यातील चोरटे याचा फायदा घेऊन मोबाईल चोरी करून पसार होतात. याचा नागरिकांना त्रास होतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे व जेणेकरून महागडे मोबाईल घेऊन बाजारात जाऊ नये. आज सिद्धाराम पाटील यांनी स्वतः चोराला पकडून पोलीस स्टेशनला घेऊन गेले व त्या चोराला पोलिसांच्या ताब्यात देऊन गौडवा येथील रामचंद्र बगले यांचा मोबाईल स्वतः त्यांच्याकडे परत केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.